नमस्कार मित्रांनो, आज आपण महावाचन उत्सव या उपक्रमाची माहिती मोबाईलवर कशी भरावी हे पाहणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम गुगल सर्चवर जाऊन महावाचनउत्सव.org असं टाईप करावं व सर्च करावी. अशा प्रकारे माहिती भरून सर्च केल्यानंतर आपल्याला स्क्रीन जशी दिसत आहे त्या पद्धतीने माहिती दिसेल. शाळेचे रजिस्ट्रेशन करण्याकरिता मुख्याध्यापकांचे प्रथम नाव, त्याच्यानंतर लास्ट नेममध्ये आडनाव, त्यांचा email ID, mobile number, UDISE number, शाळेचं नाव, जिल्हा, त्याच्यानंतर तालुका, management type, medium of education, शाळेची टोटल स्ट्रेंथ फक्त तिसरी ते 12वीपर्यंत आणि पासवर्ड क्रिएट करायचा आणि फायनल सबमिशन करायचं आहे, म्हणजे आपला पासवर्ड क्रिएट होईल. पासवर्ड क्रिएट झाल्यानंतर निळसर रंगाची जी टॅब दिसत आहे त्या टॅबमध्ये आपला पासवर्ड टाकून, जो की आपण तयार केलेला आहे तो टाकून आपण लॉग इन करून घ्यायचे आहे. लॉग इन झाल्यानंतर आपल्या शाळेच्या नावाच्या वरती आपल्याला क्रिएट न्यू सबमिशन अशी एक माहिती दिसेल. यामध्ये विद्यार्थ्याचं प्रथम नाव, लास्ट नेम म्हणजे आडनाव, रोल नंबर, त्याची इयत्ता, त्याची तुकडी, लँग्वेज ऑफ सबमिशनमध्ये विद्यार्थ्याने जे पुस्तक वाचून त्याविषयीचे मत लिहिलेले आहे आणि त्याचे आपण गुणांकन करून त्यांना प्रथम, द्वितीय, तृतीय असे नंबर दिलेले आहेत ती भाषा. त्यानंतर विद्यार्थ्याने ज्या पुस्तक वाचलेले आहे किंवा ज्याचा अभ्यास केलेला आहे त्या पुस्तकाचे नाव बुक नेममध्ये किंवा टॉपिक या शीर्षकाखाली लिहावे. चूज फाईलमध्ये जाऊन त्याने लिहिलेली माहिती, त्याची फोटो अपलोड करावी. विद्यार्थ्याला त्याच्या लेखनासाठी आपण किती गुणदान केलेले आहे ते गुणदान इथे टाकावे. जास्तीत जास्त त्याला 10 गुण देता येतील. आणि नंतर शेवटी निळ्या बटनवर जाऊन सबमिट हे बटन दाबावे. सबमिट केल्यानंतर आपल्या शाळेचे नाव, विद्यार्थी संख्या व आपण किती विद्यार्थी संख्या भरलेली आहे ती माहिती आपल्याला दिसेल. त्यानंतर त्याच्याही खाली आपल्याला भरलेल्या विद्यार्थ्यांची माहिती ही एक्सेल शीटमध्ये डाउनलोडसुद्धा करता येईल. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.